मीन राशि – अखेर तो दिवस लवकरच येणार! 21 सप्टेंबर घटस्थापना, 10 वर्षांत पहिल्यांदाच अशा घटना घडणार. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीच्या लोकांसाठी येणारा 21 सप्टेंबर 2025 हा दिवस अतिशय खास, भाग्यवर्धक आणि जीवन बदलून टाकणारा असणार आहे. 10 वर्षांनंतर अशी ग्रहस्थिती, योग आणि दिव्य संयोग एकत्र येत आहे की ज्यामुळे मीन राशीच्या लोकांच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. या दिवशी घटस्थापना होणार असून त्याचा विशेष परिणाम मीन राशीवर होणार आहे. चला, याचे सविस्तर विश्लेषण पाहूया. ग्रहस्थिती आणि घटस्थापनेचे महत्त्व. 21 सप्टेंबर हा दिवस घटस्थापनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी शुभग्रहांचा संयोग तसेच शनी, गुरु आणि चंद्राची विशेष स्थिती मीन राशीला नवे मार्ग दाखवेल. 10 वर्षांपूर्वी अशी ग्रहस्थिती झाली होती आणि त्यावेळी अनेकांनी संघर्षानंतर यश मिळवले होते. आता पुन्हा एकदा हीच संधी तुमच्या दारी आली आहे. या दिवशी होणारे प्रमुख योग: धनयोग आणि राजयोगाची निर्मिती, आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता, ग्रहांचे परस्पर संबंध अनुकूल, करिअरमध्ये नवे मार्ग खुले होणार, चंद्राची स्थिरता, मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढणार, शनीचा संयम आणि गुरुचे मार्गदर्शन, दीर्घकालीन लाभासाठी संधी. मीन राशीसाठी विशेष परिणाम. 1. आर्थिक लाभ आणि संपन्नतेचा नवा दरवाजा. 21 सप्टेंबरपासून मीन राशीच्या लोकांसाठी आर्थिक क्षेत्रात मोठे परिवर्तन होणार आहे. विशेषतः जुनी थकीत देणी परत मिळण्याची शक्यता. अनेक दिवसांपासून अडकलेले पैसे किंवा प्रलंबित करार पुन्हा जिवंत होऊ शकतात. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील. अतिरिक्त कामे, फ्रीलान्स प्रकल्प किंवा व्यवसायात नवीन भागीदारी मिळण्याची चिन्हे आहेत. गुंतवणुकीत यश. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा दीर्घकालीन योजना यामध्ये योग्य मार्गदर्शन मिळाल्यास चांगले फळ मिळेल. संपत्ती वाढण्याचा योग. वारसा, जमीन, जिमुला किंवा मालमत्तेत वाढ होण्याची संधी निर्माण होईल. मात्र अतिउत्साही होऊन अंधाधुंद गुंतवणूक करू नये. योग्य सल्ला घेणे आवश्यक आहे. 2. करिअर आणि व्यवसायातील नवे संधी दरवाजे. मीन राशीच्या व्यक्तींना या काळात नोकरीतील बढती किंवा मान्यता मिळू शकते. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. आधी थांबवलेला प्रकल्प पुन्हा सुरू करण्याचा आत्मविश्वास मिळेल. व्यावसायिक नेटवर्क वाढेल. नवे संपर्क, सहकारी किंवा मार्गदर्शक मिळून काम सोपे होईल. कौशल्य विकास, नवीन प्रशिक्षण, ऑनलाईन कोर्स किंवा शिक्षणाच्या संधी मिळून तुमचे ज्ञान आणि कामकाजात सुधारणा होईल. मात्र कामाच्या ठिकाणी इगो किंवा मतभेद टाळणे गरजेचे आहे. समजून घेऊन संवाद साधा. 3. कौटुंबिक आणि वैयक्तिक नातेसंबंधातील सौहार्द. या काळात तुमच्या घरात आणि नातेसंबंधांमध्ये पुढील गोष्टी घडू शकतात. दीर्घकाळ राहिलेल्या मतभेदांचा अंत. मनातील कटुता दूर होऊन समजून घेण्याची भावना निर्माण होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण. लग्न समारंभ किंवा नवीन सदस्याच्या आगमनामुळे घर उजळून निघेल. जुन्या जखमा भरून निघणे. नातेसंबंधातील विश्वास पुनर्स्थापित होईल. मनमोकळा संवाद. आपली अडचण इतरांसोबत शेअर करण्याची ताकद मिळेल. मात्र मतभेद वाढू नयेत म्हणून संयम राखणे आणि शांतपणे संवाद साधणे आवश्यक आहे.
4. आरोग्य आणि मानसिक स्थिरता. या काळात शरीरात ऊर्जा वाढेल, थकवा आणि जडत्व दूर होऊन उत्साह निर्माण होईल. मानसिक तणाव कमी होईल. ध्यान, योग आणि आत्मपरीक्षण यामुळे मानसिक शांतता मिळेल. जुनाट आजारांमध्ये सुधारणा. योग्य आहार, विश्रांती आणि उपचारामुळे तब्येत सुधारेल. झोपेची गुणवत्ता वाढेल. मनातील काळजी कमी झाल्याने शांत झोप लागेल. मात्र नियमित व्यायाम आणि संतुलित आहार याकडे दुर्लक्ष करू नये. 5. आध्यात्मिक उन्नती आणि आत्मविश्वास. ध्यान आणि जपाची आवड वाढेल. मन स्थिर होऊन आत्मिक समाधान मिळेल. योग्य गुरु किंवा मार्गदर्शक भेटण्याची शक्यता. आध्यात्मिक प्रवासासाठी नवे मार्ग खुले होतील. नकारात्मक विचारांपासून मुक्ती. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास वाढेल. आत्मपरीक्षणाची सवय, स्वतःकडे पाहण्याची आणि कमकुवत बाजू सुधारण्याची प्रेरणा मिळेल. मात्र आत्मिक शांती राखण्यासाठी दररोज ध्यान किंवा प्रार्थना करणे अत्यंत फायदेशीर ठरेल. 6. महत्त्वाचे परिवर्तन. जीवनाची दिशा बदलणारा टप्पा. या दिवशी घेतलेले निर्णय पुढील अनेक वर्षांसाठी मार्ग ठरवतील. योग्य नियोजन केल्यास आर्थिक आणि वैयक्तिक स्थिरता मिळेल. मानसिक धैर्य वाढून संकटाचा सामना करण्याची ताकद मिळेल. जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि समाधानाचा प्रवाह निर्माण होईल. अंतिम संदेश. मीन राशीसाठी हा काळ केवळ संधीचाच नाही, तर आत्मजागृती आणि संतुलन राखण्याचा आहे. संयम, योग्य विचार आणि आध्यात्मिक आधार घेतल्यास हा टप्पा तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि आनंद घेऊन येईल. आर्थिक, मानसिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक अशा सर्वच स्तरांवर संतुलन राखणे हेच यशाचे रहस्य ठरेल. सावधगिरी. कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे? अतिउत्साही होऊन आर्थिक निर्णय घेऊ नका. विचारपूर्वक योजना करा. नातेवाईकांशी मतभेद टाळा. संयम राखा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. नियमित तपासणी आणि आहाराचे पालन करा. नवे करार करताना अटी काळजीपूर्वक वाचा. उपाय आणि मार्गदर्शन. गुरुची पूजा करा. गुरुवार किंवा घटस्थापनेच्या दिवशी पीतवस्त्र अर्पण करा. शनिमंत्र जप करा. शनिवारी काळ्या तेळाने दीप लावा. ध्यान आणि प्राणायाम. दररोज सकाळी 10 मिनिटे श्वसनावर लक्ष केंद्रित करा. दान करा. गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्र दान करा. याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. महत्त्वाच्या दिनांकांकडे लक्ष द्या. 21 सप्टेंबर घटस्थापना आणि शुभ संयोग. पुढील 40 दिवस नवे निर्णय घेण्याची योग्य वेळ. दिवाळीपूर्वी आर्थिक स्थिरतेची तयारी करा. मीन राशीसाठी 21 सप्टेंबर हा दिवस केवळ एक साधा दिवस नाही, तर जीवनात नवा अध्याय सुरू करणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. 10 वर्षांनंतर निर्माण झालेली ही ग्रहस्थिती आणि घटस्थापनेचा शुभयोग तुमच्यासाठी नवे दरवाजे उघडणार आहे. आर्थिक लाभ, करिअरमध्ये प्रगती, नातेसंबंधात सौहार्द, आरोग्यात सुधारणा आणि मानसिक शांती या सर्व गोष्टी एका अनुकूल वातावरणात तुमच्या जीवनात प्रवेश करतील.
मुख्य मुद्दे: आर्थिक स्थिरता आणि नवे उत्पन्नाचे मार्ग तयार होतील. करिअर आणि व्यवसायात सकारात्मक बदल घडून येतील. घरातील वातावरण आनंदी आणि प्रेमळ बनेल. मानसिक तणाव दूर होऊन आत्मविश्वास वाढेल. आध्यात्मिक साधनेत रस निर्माण होईल आणि अंतर्मन शांत होईल. हे संधीचे दरवाजे का महत्वाचे आहेत? ज्या संधी वर्षानुवर्ष प्रतीक्षा करत होता त्या आता प्रत्यक्ष रूप घेऊ लागतील. संघर्ष, अपयश आणि अडथळ्यांनंतर मिळणारा हा योग तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि स्थिरता निर्माण करेल. योग्य निर्णय, संयम आणि सकारात्मक विचार यांच्या आधारावर तुम्ही या संधींचा फायदा घेऊन स्वतःचे भविष्य उज्ज्वल करू शकता. तुमच्यासाठी अंतिम संदेश: स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही आतापर्यंत जे सहन केले ते तुमची ताकद आहे. संयम आणि शहाणपणाने पुढे चला. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. नकारात्मकतेपासून दूर राहा. मन शांत ठेवा आणि सकारात्मक ऊर्जा जपा. आध्यात्मिकतेला महत्त्व द्या. ध्यान, प्रार्थना आणि आत्मपरीक्षण यामुळे मानसिक स्थिरता मिळेल. छोट्या यशांचा आनंद घ्या. प्रत्येक पाऊल तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जाईल. शेवटचा प्रेरणादायी विचार: जीवनात अडथळे येतात, पण त्यातूनच संधी जन्माला येते. 21 सप्टेंबर हा दिवस तुमच्यासाठी त्या संधींचा प्रवेशद्वार आहे. फक्त योग्य वेळी योग्य दिशा निवडा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. तुमचं यश तुमची वाट पाहत आहे. हा क्षण साधा नाही, तो तुमच्या जीवनातील परिवर्तनाचा प्रारंभ आहे. सज्ज व्हा, जागरूक रहा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. तुमचं यश तुमची वाट पाहत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.